1 फेब्रुवारी 1689 या दिवशी शेख निजाम उर्फ मुकरब खानाने संगमेश्वर येथे छापा टाकून शंभूराजांना कैद केले. त्यानंतर त्यांना पेडगाव येथील बहादूरगड आणि सध्याचा धर्मवीरगड येथे आणले. येथे सिंहाच्या या छाव्याने आपल्या तेजाने औरंगजेबाचे डोळे दिपवून टाकले. औरंगजेबाने तब्बल महिनाभर शंभूराजांचा विविध प्रकारे छळ केला, पण शंभूराजे या छळाला बदले नाहीत. छत्रपती शिवरायांच्या स्वाभिमानाची परंपरा त्यांनी प्रामाणिकपणे जपली. औरंगजेबाने हर प्रकारे त्यांना झुकवण्याचा प्रयत्न केला. त्यांची जीभ छाटली, त्यांचे डोळे फोडले, परंतु मराठ्यांच्या या छत्रपतीने ताठ मानेने छळाला सामोरे जाणे पसंत केले. एवढा अत्याचार झाल्यानंतर सुद्धा राजांना मृत्यू स्पर्श देखील करू शकला नाही. त्यामुळे हतबल झालेल्या औरंग्याने राजांची रवानगी तुळापूर येथे केली. 1 फेब्रुवारी ते 11 मार्च असा तब्बल 39 दिवसांचा अत्याचार सहन केल्यानंतर औरंगजेबाने तुळापूर येथे राजांची अतिशय निर्घृणपणे हत्या केली. मराठ्यांचा हा महान राजा या प्रसंगाला अतिशय धीरोदात्तपणे सामोरा गेला आणि अजरामर झाला. राजांची हत्या केल्यानंतर त्यांच्या मस्तकाची क्रूर आणि पाताळयंत्री औरंगजेबाने धिंड काढली आणि त्यांच्या शरीराचे अवशेष इतरत्र फेकून दिले. ते अवशेष स्थानिक ग्रामस्थांनी धाडसाने गोळा करून त्यांना वढू बुद्रुक या गावी अग्नी दिला. त्यामुळे तुळापूर हे शंभूराजांचे बलिदान स्थळ असून वढू बुद्रुक हे त्यांचे समाधीस्थळ आहे. पुढे शंभूपुत्र श्री शाहू महाराज यांची मोगली कैदेतून सुटका झाल्यानंतर त्यांनी वढू बुद्रुक या ठिकाणी त्यांचे समाधीस्थळ उभारले. शंभूराजांच्या बलिदानानंतर मराठ्यांनी प्रचंड रौद्ररूप धारण केले आणि औरंगजेबाला भिकेला लावून त्याला याच महाराष्ट्राच्या मातीत गाडायला भाग पाडले. जय शिवराय, जय शंभूराजे.